नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत पाठ क्रमांक 14 गणेशोत्सव. आपल्याला माहिती आहे की आपल्या भारतामध्ये आपण विविध सण साजरे करतो. त्यापैकीच आता इथे बघा चित्र काय दिलेले आहे. येस, बरोबर, नाताळ. नाताळ म्हणजेच क्रिसमस. त्यानंतर ईद. त्यानंतर इथे बघा होळी, गुढीपाडवा, त्यानंतर रक्षाबंधन, दिवाळी, अशा प्रकारे विविध सण आपण साजरे करतो. तर अशाच विविध सणांपैकी एक मोठा उत्सव आहे गणेशोत्सव. गणेशोत्सव म्हणजेच गणपतीचा उत्सव. तर आज आपण पाठ बघणार आहोत गणेशोत्सव. हे चित्र आहे गणपती. गणपती ही एक देवता आहे आणि गणेशोत्सव हा जो सण आहे या सणाची सुरुवात केलेली आहे लोकमान्य टिळक. त्यांचे पूर्ण नाव होते बाळ गंगाधर टिळक, म्हणजेच लोकमान्य. आपण त्यांना लोकमान्य ही पदवी दिलेली आहे. तर सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कुणी केली? तर लोकमान्य टिळकांनी केली. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. म्हणजेच गणपती बाप्पा मोरया. आपण गणेशोत्सवामध्ये अशा प्रकारे विविध विविध काय करतो आपण नारे देतो. नारे म्हणजेच घोषणा. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती गेले गावाला, चैन पडेना आम्हाला. म्हणजेच गणपती बाप्पा गावाला गेले की आम्हाला चैन पडत नाही, म्हणजेच आम्हाला करमत नाही. गणेशोत्सव हा महाराष्ट्रातील एक मोठा सण आहे. म्हणजेच गणेश उत्सव हा महाराष्ट्रातला एक मोठा सण म्हणजे याने एक बडा फेस्टिवल है. भाद्रपद महिन्यात हा सण येतो. आता इथे भाद्रपद लिहिलेला आहे. जसे जानेवारी, फेब्रुवारी, मार्च असे इंग्रजी महिने आहेत, तसेच मराठी महिनेसुद्धा आहेत. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन असे मराठी 12 महिनेसुद्धा आहे. ज्यातील पहिला महिना आहे चैत्र. चैत्र म्हणजे नववर्ष. चैत्र म्हणजेच गुढीपाडवा. तर मराठी नववर्षाची सुरुवात चैत्र महिन्यापासून येते आणि गणेशोत्सव हा मराठी महिन्यानुसार भाद्रपद महिन्यात येतो, म्हणजे साधारणतः सप्टेंबर महिन्यात येतो. घरगुती आणि सार्वजनिक अशा दोन्ही पद्धतीने हा सण साजरा केला जातो. घरगुती आणि सार्वजनिक म्हणजेच घरगुती याने घर में आणि सार्वजनिक, सार्वजनिक म्हणजे सगळ्यांनी मिळून, म्हणजेच मंडळाचा गणपती असतो, कॉलनीचा गणपती असतो, अपार्टमेंटचा गणपती असतो, त्याला आपण म्हणतो सगळ्यांनी एकत्र येऊन केलेला सण म्हणजेच सार्वजनिक आणि घरगुती म्हणजे आपण आपल्या घरी गणपती बाप्पाची मूर्ती आणतो, त्याला आपण म्हणतो घरगुती. घरगुती गणेशोत्सवात लोक स्वतःच्या घरी गणपतीची मूर्ती आणतात. म्हणजेच घरगुती गणेशोत्सवात, यानी जो लोग घर में फेस्टिवल मनाते हैं वो लोग क्या करते हैं? खुद के घर में गणपति बाप्पा की मूर्ति लाते हैं. दीड दीड, पाच, सात, 10. दीड यानी 1.5. दीड, पाच, पाच म्हणजे 5, सात म्हणजे 7 आणि 10 म्हणजे 10. अशा वेगवेगळ्या दिवसांपर्यंत, यानी डिफरंट डिफरंट दिवसांपर्यंत म्हणजे वेगवेगळ्या. आता इथे वेगवेगळ्या का म्हटलेलं आहे? काही लोक गणपतीची मूर्ती आणतात तर 1.5 दिवस ठेवतात, काही लोक 5 दिवस ठेवतात, काही लोक 7 दिवसांपर्यंत ठेवतात आणि काही लोक 10 दिवसांपर्यंत ठेवतात. म्हणून वेगवेगळ्या दिवसांपर्यंत प्रत्येकाकडे गणपतीची मनोभावे पूजा आणि आरती केली जाते. मनोभावे, मनोभावे पूजा म्हणजे मनातून गणपती बाप्पाची पूजा, यानी दिल से हम गणपति बाप्पा को प्रेयर करते हैं और उनकी आरती करते हैं. प्रत्येकजण आपापल्या घरी गणपतीभोवती छोटी मोठी आरास करतो. प्रत्येकजण, प्रत्येक यानी ईच अँड एव्हरी वन, हर एक जन क्या करता है? अपने अपने घर में गणपति बाप्पा के आजू बाजू में छोटी मोठी आरास करतो. छोटी मोठी आरास म्हणजे छोटं मोठं जसं जमेल तसं. आरास म्हणजे डेकोरेशन, सजावट. गणपतीला 21 मोदकांचा नैवेद्य दाखवतात. ये जो गणपति बाप्पा है उनको जब भोग चढ़ाते हैं तो किस चीज़ का चढ़ाते हैं? मोदक, और वो भी 21. 21 म्हणजे 21, 21 मोदकांचा नैवेद्य दाखवितात. दुर्वा व लाल फुले वाहतात. गणपती बाप्पाला दुर्वा वाहतात. दुर्वा याने जो 3 हेड्स, जिसको 3 हेड्स होते हैं ग्रीन कलर का, उसको बोलते हैं दुर्वा. दुर्वा व लाल फुले, लाल फुले गणपती बाप्पाला आवडतात म्हणून लाल फुले वाहतात. सार्वजनिक गणेशोत्सव म्हणजे संपूर्ण कॉलनी, अपार्टमेंट, बाजारपेठ, गाव या ठिकाणी सगळ्यांसाठी एकच मूर्ती आणतात. आता इथे बघा, घरगुतीमध्ये काय करतात, प्रत्येकजण आपापल्या घरी गणपतीची मूर्ती आणतात. आणि सार्वजनिक म्हणजे जो मंडळाचा मिळून, कॉलनीचा मिळून असतो, तिथे काय असतं, संपूर्ण कॉलनी, अपार्टमेंट, बाजारपेठ, गाव या सगळ्यांसाठी याने सबकी मिला के एक ही मूर्ती लाई जाती है. तिथे त्या मूर्तीची रोज पूजा आणि आरती केली जाते. वहाँ पे भी गणपति बाप्पा की रोज पूजा और आरती की जाती है. तसेच सार्वजनिक गणेशोत्सवाच्या जागी वेगवेगळी भव्य आरास केली जाते. भव्य म्हणजे मोठी, यानी जो सार्वजनिक यानी सब मिलके जब करते हैं वहाँ पे क्या होता है कि सब मिलके बहुत अच्छा डेकोरेशन करते हैं, भव्य आरास केली जाते. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे विद्यार्थ्यांसाठी विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात. तर दररोज रात्री विविध करमणुकीचे कार्यक्रम असतात. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ यानी सब मिलके जब गणपति बाप्पा बिठाते हैं तो क्या करते हैं, विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थी म्हणजे स्टुडंट, विद्यार्थ्यांसाठी विविध, विविध यानी डिफरंट डिफरंट स्पर्धा, स्पर्धा मीन्स कॉम्पिटिशन, आयोजित करने मीन्स ऑर्गेनाइज करने. जो कॉलोनी का मिलके गणपति बाप्पा होता है वहाँ पे क्या होता है, बहुत सारे कॉम्पिटिशन्स रखे जाते हैं, जैसे singing competition, essay writing competition, handwriting competition. और दररोज रात्री विविध करमणुकीचे कार्यक्रम असतात. म्हणजेच दररोज याने डेली, रात्री, रात्री म्हणजे रात में, विविध करमणुकीचे, करमणूक करणे म्हणजे मनोरंजन, करमणुकीचे कार्यक्रम, कार्यक्रम म्हणजे प्रोग्राम. दररोज रात्री विविध करमणुकीचे कार्यक्रम केले जातात. कुठे तर सार्वजनिक गणेशोत्सवात. आता महाराष्ट्रात पुण्यातील गणपती विशेष प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र हे एक राज्य आहे, म्हणजेच महाराष्ट्र राज्यात पुण्यातील गणपती विशेष प्रसिद्ध आहे. तेथील गणपतीभोवतीची आरास सजावट बघण्यासाठी अनेक लोक येतात. यानी पुणे में जो गणपति बाप्पा बैठते हैं वहाँ पे क्या होता है कि गणपति भोवतीची आरास यानी गणपति के आजू बाजू में जो डेकोरेशन किया जाता है, सजावट, सजावट म्हणजेच डेकोरेशन बघण्यासाठी यानी देखने के लिए बहुत लोग आते हैं. अगर आप पुणे में देखोगे तो कस्बा पेठ, दगड़ू शेठ, बहुत सारे गणपति बाप्पा बहुत फेमस है और उनको देखने के लिए बहुत दूर दूर से लोग आते हैं. म्हणजेच महाराष्ट्रात पुण्यातील गणपती विशेष प्रसिद्ध आहे. गणपती कुठचे प्रसिद्ध आहे तर पुण्यातील गणपती विशेष प्रसिद्ध आहे आणि तेथील गणपती भोवतीची आरास आणि सजावट बघण्यासाठी अनेक लोक जातात. या गणपतीचे विसर्जन समुद्र, नदी, तलाव किंवा कालव्यात केले जाते. यानी गणपति बाप्पा का जो विसर्जन यानी अनंत चतुर्दशी का जो दिन है उस दिन पे क्या होता है कि बहुत बड़ी यानी खूप मोठ्या मिरवणुका निघतात आणि विसर्जन, विसर्जन कुठे केले जाते तर समुद्र, नदी, तलाव किंवा कालवा. समुद्र म्हणजे सागर म्हणजे सी, नदी, नदी यानी रिवर, तलाव, तलाव म्हणजेच तालाब, कालवा, कालवा म्हणजे छोटा पाण्याचा प्रवाह, यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यात येतं. आणि विसर्जनाच्या दिवशी भव्य मिरवणुका निघतात. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषणांनी सारा परिसर दमदमून जातो. आता इथे म्हणताना आपण दुमदुमून म्हणताना, शब्द लिहिताना आपण दुमदुमून म्हणतो, परंतु म्हणताना खूप मोठा दमदम आवाज येतो आहे असं आपण म्हणतो. तर काय, कशा घोषणा दिल्या जातात? गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा घोषणा. घोषणा म्हणजे गर्जना, ज्याला आपण म्हणतो हिंदीमध्ये नारे लगाना. तर जेव्हा गणपती बाप्पाच्या मिरवणुका निघतात, यानी जब गणपति बाप्पा की मिरवणूक निकलती है तब क्या होता है, सब लोग नारे लगाते हैं, गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आणि लहान मोठे सर्वजण यात मोठ्या उत्साहाने सहभागी होतात. छोटे बड़े सब लोग इस फेस्टिवल में पार्टिसिपेट करते हैं. आता इथे काय दिलेलं आहे? गणपती बाप्पाचे विसर्जन समुद्र, नदी, तलाव किंवा कालव्यात केले जाते. पूर्वीच्या काळी लोकसंख्या फार नव्हती, त्यामुळे नदी किंवा कालव्यामध्ये विसर्जन केले जायचे. परंतु आता काय आहे की आता आपण आर्टिफिशियल हौद बनवतो, म्हणजेच एक छोटं पाण्याचं टाकं बनवतो आणि त्यामध्ये गणपती बाप्पाचं विसर्जन करतो. कारण का की आपल्याला प्रदूषण कमी करायचं आहे. जर आपण गणपती बाप्पाचं विसर्जन समुद्र, नदी, तलावामध्ये केलं तर त्यामुळे प्रदूषण होऊ शकतं आणि ते टाळण्यासाठी आपण आता काय करायचं आहे की काळाची गरज ओळखून आपण काय करायचं आहे की घरगुती गणपतीचं विसर्जन आपण घरी बकेटमध्ये म्हणजे छोट्या बादलीमध्ये पाणी घेऊन करू शकतो आणि मोठमोठ्या गणपती बाप्पांचं विसर्जन आपण जे महानगरपालिकेने करवून दिलेले पाण्याचे हौद आहे त्यामध्ये केलं पाहिजे, जेणेकरून आपण प्रदूषणाला सुद्धा आळा घालू शकतो. तर अशा प्रकारे हा काय आहे, महाराष्ट्रातील मोठा सण आहे गणेशोत्सव. तर आता जसं आपण गणेशोत्सवाबद्दल माहिती बघितली, तसे अनेक फेस्टिवल म्हणजे सण, जसं दिवाळी, होळी, ईद, रक्षाबंधन, नाताळ. नाताळ म्हणजे काय? नाताळ म्हणजे क्रिसमस, दसरा, असे विविध सण आहेत. तर आता तुमच्या आवडीचा जो सण आहे त्या सणावरती 5-6 ओळी तुम्ही लिहून बघायच्या आहेत. धन्यवाद.